किनेश्वरवाडी गावातील क्रुषीमित्र गटामार्फत साकारला वनराई बंधारा. आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मौजे किनेश्वरवाडी येथील क्रुषीमित्र जैविक शेतकरी गटामार्फत वनराई बंधारा लोकसहभागातून बांधण्यात आला. किनेश्वर गावाचा विचार करता प्रतापगडच्या पायथ्याला वसलेल्या गावांमध्ये प्रदीर्घ दुष्काळ जाणवतो. किनेश्वर हे पूर्णपणे डोंगरात वसल्याने पाण्याची कमतरता प्रत्येक वर्षी जाणवते. त्यामुळे जनावरे, शेती, पशुपक्षी तसेच पिण्याच्या पाण्याचीही कमतरता जाणवते. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन कृषी विभाग, पोलादपूर तालुका कृषी अधिकारी श्रीमती वैशाली फडतरे मॅडम व मंडळ कृषी अधिकारी श्री श्रीरंग मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किनेश्वरवाडी येथील क्रुषीमित्र जैविक शेतकरी गटामार्फत वनराई बंधारा बांधण्यात आला.